नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 20, हनुमानाचे चरित्र. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला हनुमंताचे चरित्र सांगतो. हनुमत रूपाने भगवान शिवजींनी फार सुंदर लीला केल्या आणि प्रभू रामचंद्रांचे पुष्कळ हित केले. हनुमानाचे चरित्र सर्व प्रकारचे सुख देणारे आहे, ते प्रेमाने श्रवण करा. एकदा शिवजींनी श्रीहरींनी धारण केलेले मोहिनी रूप पाहिले तेव्हा कामदेवाच्या बाणांनी पीडित होऊन त्यांचे वीर्य स्खलित झाले. सप्तर्षींनी ते वीर्य एका पानावर घेतले आणि रामकार्याच्या सिद्धीसाठी गौतम कन्या अंजनीच्या कानातून तिच्या उदरात स्थापन केले. त्यामुळे ती गर्भवती झाली. यथावकाश प्रसूत होऊन तिने एका पुत्राला जन्म दिला. तो वानर शरीरधारी पुत्र महान सामर्थ्यमान व पराक्रमी होता. शिवावतार होता. त्याचे हनुमान असे नामकरण करण्यात आले. महाबली हनुमान लहान असतानाची गोष्ट आहे. एके दिवशी उगवते सूर्यबिंब हे फळच आहे असे समजून त्याने आकाशात उड्डाण केले आणि त्याला गिळून टाकले. त्यामुळे सर्वत्र हाहाकार झाला. देवांनी त्याची पुष्कळ प्रार्थना केली तेव्हा कोठे त्याने सूर्याला बाहेर काढले. त्या समयी हनुमान हा शिवप्रभूंचा अवतार आहे हे जाणून देवांना आणि ऋषींना अपार आनंद झाला. त्या सर्वांनी त्याला अनेक वरदाने दिली. त्यानंतर हनुमान घरी आला. त्याने आपल्या मातेला समस्त वृत्तांत कथन केला. तिला त्याचे फारच कौतुक वाटले. पुढे अंजनीच्या आज्ञेने तो सूर्यापाशी गेला. त्याच्यापाशी राहून सर्व विद्या शिकला. सूर्याने त्याला आपल्या पुत्राच्या सुग्रीवाच्या साहाय्यार्थ जाण्यास सांगितले. तेव्हा हनुमानाने मातेची भेट घेतली आणि तिची अनुज्ञा घेऊन तो सुग्रीवाकडे गेला. वाली हा सुग्रीवाचा मोठा भाऊ. तो महाबलाढ्य होता. त्याने सुग्रीवाची बायको हरण केली होती. त्यामुळे दोघांमध्ये वैर उत्पन्न होऊन सुग्रीव ऋष्यमूक पर्वतावर राहू लागला. त्याने हनुमानाला आपला प्रधान केले. कालांतराने सीतेला हरण करून नेल्यामुळे दुःखी झालेले रामप्रभू आपल्या बंधूसह तिचा शोध घेत तेथे आले. त्यांनी सुग्रीवाबरोबर मैत्री केली. त्याचा कैवार घेऊन पापाचरण करणाऱ्या अभिमानी वालीला ठार केले. सुग्रीवाला किष्किंधेचा राजसिंहासनावर बसवले. काही दिवसांनी श्रीरामांच्या आज्ञेवरून बुद्धिमान हनुमान पुष्कळ वानर घेऊन सीता शोधार्थ निघाला. ती लंकेत आहे हे कळताच त्याने स्वबळावर समुद्र उल्लंघून त्या नगरीत प्रवेश केला.
तिथे सीतेला शोधून प्रभू रामचंद्र सुखरूप असल्याचे सांगितले. त्यामुळे तिचे दुःख कमी झाले. लंकेमध्ये त्यांचे अद्भुत चरित्र दाखवले. आधी अशोकवाटिका उद्ध्वस्त करून पुष्कळ राक्षसांना मारून टाकले. रावणाच्या पुत्राला व लंकेतील अनेकांना विविध प्रकारे खूपच उपद्रव दिला. पुढे रावणाने त्याच्या शेपटीला तेलात भिजवलेली वस्त्रे गुंडाळून ती पेटवून दिली. तेव्हा त्याने घराघरावर उड्या मारून बिभीषणाचे घर सोडून बाकी सर्व लंकेला आग लावली. त्या अग्निप्रलयाने लंकेचे सर्व वैभवच बेचिराख करून टाकले. नंतर त्याने आपली शेपटी समुद्रात बुडवून विझवली. पुन्हा उड्डाण करून तो समुद्राच्या दुसऱ्या तीरावर आला. श्रीरामांची भेट घेऊन त्यांना सर्व वर्तमान सांगितले. त्यांना सीतेच्या डोक्यातील मणी दिला. आपल्या प्रिय पत्नीचे कुशल वृत्त ऐकून प्रभूंचा शोक नाहीसा झाला. त्यांनी हनुमानाच्या पराक्रमाची प्रशंसा केली. श्रीरामांनी लंकेवर स्वारी करण्याचा निश्चय केला. असंख्य वानर वीरांना घेऊन ते समुद्रतीरी आले. त्यांच्या आज्ञेने हनुमानाने आणि वानरांनी मोठमोठे शिलाखंड व पर्वतखंड आणून समुद्रात पूल बांधला. रामचंद्रां प्रभूंनी समुद्र तरून जाता यावा आणि पुढे होणाऱ्या युद्धात जय मिळावा या उद्देशाने तिथे शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून त्याची पूजा केली. भगवान शिवजींकडून विजयाचे वरदान मिळवून ते कपिवीरांसह लंकेत गेले. त्यावेळी झालेल्या भीषण युद्धात हनुमानाने पुष्कळ राक्षसांचा वध केला. रामसेनेचे रक्षण केले. शक्तिप्रहाराने घायाळ होऊन मरणोन्मुख पडलेल्या लक्ष्मणाला संजीवनी बुटी आणून पुनर्जीवित केले. महिरावण नावाच्या राक्षसाला मारून राम लक्ष्मणाची सुखरूप सुटका केली. लंकेमध्ये झालेल्या त्या महायुद्धात रावणाचा व त्याच्या परिवारातील सर्व बलाढ्य वीरांचा नाश झाला. त्यामुळे देव सुखी झाले. त्रिभुवनात शांतता नांदू लागली. प्राणी मात्र निर्भय झाले. अशा प्रकारे महादेवांच्या अंशापासून उत्पन्न झालेल्या हनुमानाने राम लक्ष्मणांना सर्वतोपरी मदत करून त्यांना सुखी केले. त्याने स्वतः रामभक्ती केली आणि लोकांच्या कल्याणासाठी पृथ्वीतलावर रामभक्तीची स्थापना केली. हनुमान हा दैत्यांचा नाश करणारा, देवांचा अभिमान दूर करणारा, भक्तांवर दया करून त्यांचा उद्धार करणारा आणि रामकार्यात तत्पर राहणारा रामदूत आहे. तो दास्य भक्तीची पराकाष्ठा आहे. हनुमंताचे हे चरित्र सर्व संकटांचे निवारण करणारे, दुःख विनाशक, धन यश आयुष्यवर्धक आणि सर्व इष्टकामना पुरवणारे आहे. जो मनुष्य भावभक्तीने आणि सावध चित्ताने याचे श्रवण पठण करतो तो या लोकी अपेक्षित असलेले सर्व उत्तम भोग भोगून मोक्ष प्राप्त करतो. अध्याय 20वा समाप्त.